नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 11 नोव्हेंबर. आज आपण आजचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काही अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचे गेले तर एक ट्रफ लाईन इकडे बंगालच्या उपसागरावरून तमिळनाडू करत अशीच केरळ करत अरबी समुद्रापर्यंत सक्रिय आहे. त्याच्यामुळे तमिळनाडू असेल, केरळ असेल या भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय आहे. याच्यानंतर एक पश्चिमी आवर्त तो कमजोर आहे, पण या भागात हिमाचल प्रदेशच्या आसपास सक्रिय आहे. त्याच्यामुळे या भागात हिमवृष्टी थोडीफार होत आहे. उर्वरित थंड वाऱ्यांचा फ्लो हा उत्तर भारतातून आपल्या महाराष्ट्रात भरपूर प्रमाणात होत आहे. थंड वाऱ्यांचा प्रवाह, त्याच्यामुळे राज्यात थंडीचं प्रमाण हे मागील 2 ते 3 दिवसापासून बरचसं वाढलेलं आहे. सध्याच्या सॅटेलाइट इमेजनुसार महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या राज्यात हे सर्व जिल्ह्यातून सूर्यप्रकाशित वातावरण आहे. कुठेच ढग निर्मिती नाही, सूर्यप्रकाशित पूर्णपणे वातावरण सध्या राज्यातील सर्व जिल्ह्यातून आहे. त्याच्यानंतर आजचं तापमान जर पाहायचं गेलं, कुठे जास्त थंडी पडलेली आहे तर इकडे जळगाव जिल्हा असेल, 6 डिग्री ते 8 डिग्रीचं तापमान रेकॉर्ड केलेलं गेलेलं आजचं आहे. तसेच इकडे नाशिक जिल्ह्यात सुद्धा 6 ते 8 सेल्सिअसपर्यंत तापमान रेकॉर्ड केलेलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर अहिल्यानगर, इकडे बीड असेल, सोलापूरचे काही भाग असतील, या भागात सुद्धा 6 सेल्सिअस ते 8 सेल्सिअसच्या दरम्यान तापमान आजचं रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. गोंदिया जिल्ह्यात सुद्धा इकडे 6-7 डिग्रीच्या आसपास तापमान आजचं रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. उर्वरित इकडे अकोला, बुलढाणा, त्यानंतर नागपूर, भंडाराकडे वाशिम, त्याच्यानंतर हिंगोली हा जो पट्टा आहे, सर्व हे जे जिल्हे आहेत विदर्भातील, या भागातून 12 अंश सेल्सिअस ते 14 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान आहे. त्याच्यानंतर इकडे सातारा जिल्हा, पुणे जिल्हा, सांगली, कोल्हापूर या भागातून 14 ते 16 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं तापमान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर इकडे मुंबई विभाग असेल, कोकण विभाग असेल, या भागातून 18 ते 20 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं तापमान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. इकडे गडचिरोली असेल, चंद्रपूरचे भाग असतील काही, या भागात सुद्धा 16 ते 18 सेल्सिअस तापमान आजचं रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. याच्यानंतर आजचा जर पावसाचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता नाहीये. आपण मागे पण सांगितलेलं, जवळजवळ 24-25 तारखेपर्यंत राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाहीये. आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित राहील. थंडीचं प्रमाण मागे सांगितल्याप्रमाणे वाढतच राहणार आहे. मुंबई विभाग, कोकण विभागात सुद्धा हळूहळू थंडी पडण्याचा अंदाज पुढील काही दिवसात राहील आणि पावसाची शक्यता राज्यात 22, 23, 24 तारखेपर्यंत नाही. तिथून पुढे जर काय अपडेट आली तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकतच असतो. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.